Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री आदरणीय योगी आदित्यनाथ यांचे श्रमिकांच्या वस्त्रनगरीत सहर्ष सहर्ष स्वागत. सज गई वस्त्रनगरी, आ रहे है भगवाधारी. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील महायुती शिवसेना पक्षाचे अधिकृत उमेदवार धैर्यशील संभाजीराव माने यांच्या निवडणूक प्रचारार्थ महागर्जना जाहीर सभा आज बुधवार एक मे रोजी दुपारी चार वाजता थोरात चौक, इचलकरंजी येथे लाखोंच्या संख्येने उपस्थित रहा. धैर्यशील माने यांना मोठ्या मताधिक्याने निवडून आणण्याचा सांगली रोड परिसरातील मतदारांचा निर्धार. हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार खासदार धैर्यशील माने यांच्या प्रचारार्थ कोल्हापूर शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने यांच्या मार्गदर्शनात सांगली रोड, साळुंके मळा, रेंदाळकर मळा, दत्त कॉलनी, एलाज मळा, स्वामी मळा, पाटील मळा, बालाजी colony, Magdum colony, Raigad colony, Sahakarnagar, Asranagar, Ahimsa colony, site number एकशे दोन, सुरभी कॉलनी, वृंदावन कॉलनी, निशिगंधा कॉलनी तसेच सांगली नाका परिसरातील प्रमुख नेते मंडळी, सामाजिक कार्यकर्ते, ज्येष्ठ मान्यवर तसेच युवा नेतृत्व यांची प्रचार नियोजन व प्रचार बैठक रवींद्र माने यांच्या कार्यालयात पार पडली. यावेळी सर्व मान्यवरांनी मोठ्या मताधिक्याने खासदार धैर्यशील मानेंना निवडून आणण्याचा निर्धार केला. यावेळी इचलकरंजी राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हाध्यक्ष विठ्ठल चोपडे, माजी नगरसेवक संजय केंगार, माजी नगरसेवक मारुती पाथरवट, श्रेणिक मगदूम, प्रदीप दरिबे, कल्याण सूर्यवंशी, पवनकुमार उपाध्ये, जयवर्धन नाईक, राजू कोरे, शफीक बागवान, सरकार Bidnurkar sir, B M Patil sir, S K Patil sir, C D Ladge sir, Kaundade sir, Rajendra Ghorpade, Kishor Urunkar, Manoj Salunke, Bapu Sutar, Bilal Patvegar, Deepak Patil, Datta Manjare, Jyotiram Barge, Santaji Jadhav, Vinod Kamble, Kiran Jadhav, Sachin Tordmal, Anil Chavan, Rama Hatekar, Eknath Parse, उद्योगपती अनिल शेटे, घोरपडे सरकार, सुनील रावण, वसंत मिसाळ, हेमंत कांबळे, अतुल पडसुळे, कुमार बुगड, अरुण नलावडे, राहुल हंचाटे, विजय पाटील, विजय विनायक पाटील, युवराज म्हैसाळकर, उमेश गोरे, पिंटू संकपाळ, सुशील चव्हाण, युवराज किल्लेदार, विष्णू देडे, अभिजित डुबल, संतोष दरिबे, राजू दरिबे, पवन साळुंके, गोटू साळुंके, सौरभ पाटील, राम कोरे तसेच सांगली वेस ते सांगली नाका परिसरातील अनेक प्रमुख नेते मंडळी व सामाजिक कार्यकर्ते, ज्येष्ठ मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.